खासदार अनिल बोंडे यांनी रहाटगाव येथे जो चुकीचा क्रम लागले लागलेला होता ईव्हीएम मशीनचा, त्या संदर्भात निवडणूक अधिकारी सौम्या शर्मा चाणक यांना तक्रार केली होती. प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण आहे. या ठिकाणी भाजपाचे नेते किरण पातुरकर आपल्यासोबत आहे. या ठिकाणी सुद्धा मशीन मध्ये काय प्रॉब्लेम आला जाणून घेऊया.
रूम नंबर एकची मशीन जवळजवळ अर्धा तास झाला बंद आहे. आता एक जण आलाय दुरुस्त करायला, पण अजून पंधरा वीस मिनिटं बहुतेक लागतील, त्याच्यामुळे त्रास होतोय इथे. आणि पर्सेंटेज ऑफ व्होटिंगही खूप कमी आहे, कुठेतरी त्याला वाढवण्यासाठी आता प्रयत्न करावे लागतील. दुपारी वाढेल अशी अपेक्षा आहे.
वाटते कुठेतरी ज्या प्रकारे जनजागृती व्हायला पाहिजे होतं किंवा बीएलओ घरी पूर्ण ते मतदान चिठ्ठी घेऊन घरी पोहोचायला पाहिजे. कित्येक लोकांची तक्रार आहे आम्हाला.
बीएलओ माझ्याकडे येऊन गेले, त्यांनी मला दिले आहेत. म्हणजे आता बाकीच्यांकडे गेले की नाही गेले, पण त्यांच्याकडे सगळी लिस्ट होती आणि ते चालले होते. त्यामुळे सरकारतर्फे सरकारने प्रयत्न केले, पण राजकीय पक्षांतर्फे ज्या चिठ्ठ्या पोहोचवल्या जात होत्या त्या यावेळी कमी प्रमाणात झाल्या. आणि प्रत्येक प्रभागात चार आहेत आणि त्यांचे प्रत्येक ठिकाणी पाच पाच सात सात आठ आठ उभे आहेत. त्यामुळे जनजागृती झाली नाही असं नाही म्हणता येणार, पण लोकांचं फार अजून अजून पाहिजे तशी गर्दी झालेली नाही.
ज्या प्रकारे प्रचार केला बावनकुळे साहेबांनी, मुख्यमंत्री स्वतः आले होते आणि विविध ठिकाणी जे कॉर्नर सभा घेतला त्याचा प्रतिसाद कसा?
प्रतिसाद तर चांगला होता. भारतीय जनता पार्टीला सभांचा जो प्रतिसाद आहे तो अत्यंत चांगला होता आणि लोकांचाही प्रतिसाद चांगला होता. पण मोठ्या प्रमाणामध्ये जी कार्यकर्त्यांची नाराजी झाली होती ती शेवटी शेवटी तीन चार दिवसामध्ये नाराजी दूर करण्यातही पक्षाला यश मिळालं होतं. त्याचे परिणाम दिसतील.
काय म्हणणार की या निवडणुकीमध्ये आठ वर्षानंतर निवडणूक आली, सर्वात जास्त पक्ष, सर्वात जास्त चिन्हवाली निवडणूक आहे, मतदार हा संभ्रमित झाला.
हा, हे मात्र खरं आहे. पस्तीस हजाराचा एक प्रभाग आणि चार जण उभे आणि त्याच्यामध्ये सहा पक्ष, प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक याच्यामध्ये दहा जण, त्यामुळे चाळीसच्या जवळपास लोक उभे आहेत आणि प्रत्येकाचं वेगवेगळे बटन दाबणं हे खूप कठीण कार्य आहे, तर त्याच्यामुळे त्रास होत आहे. तर तो ऍक्च्युली दोनचा प्रभाग राहिला तर थोडंसं सोयीचं होईल असं वाटतंय.
आपण जे दौरे केले मतदान केंद्रावर, सहाशे एकसष्ट प्रतिनिधी, सहाशे एकसष्ट उमेदवार आणि आठशे पाच मतदान केंद्र, सुविधा कशी?
नाही, सुविधा विधानसभा लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने सरकार प्रयत्न करतं त्याच पद्धतीचं आहे. निवडणूक आयोगाचंही पूर्ण व्यवस्थित आहे, त्यामुळे निवडणूक आयोग म्हणा किंवा प्रशासन याच्याकडनं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्या सगळ्या सुविधा व्यवस्थित आहे.
सुविधा व्यवस्थित आहे, परंतु प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी ईव्हीएम मशीन ही बंद पडलेली आहे. अर्धा तास झालेला आहे. या ठिकाणी ईव्हीएम मशीन रिपेअर करण्यासाठी इथे काही तांत्रिक अधिकारी सुद्धा आलेले आहे. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणूक अधिकारी सौम्या शर्मा चाणक यांनी संपूर्ण आठशे पाच मतदान केंद्रावर चांगल्या व्यवस्था केल्या अशा प्रतिक्रिया येत आहे. मी कॅमेरा पर्सन रवी सोबत नितेश किल्लेदार, citynews_amravati.